जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या पोलीस भरतीच्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, वनसेवक किंवा वनमजूर यासाठी एक काही पदे भरण्यात येणार आहे, बरोबर आहे. काही पदे त्यांची आपल्याला आवश्यकता आहे. मग आता याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. तर हे जे परिपत्रक आहे ते नागपूर विभागाकडून आलेलं आहे, बरोबर आहे. तर आता हे जे परिपत्रक आहे ते जवळजवळ पाच डिसेंबर रोजी आलेलं आहे. थोडासा वेळ झाला मला परिपत्रक तुम्हाला सांगायला, पण याबद्दल आपण थोडी माहिती घेऊयात, कारण की मोठी भरती आहे, बरोबर आहे. प्लस आपल्याला पाहिजेच आहे काही ना काही गव्हर्नमेंट जॉब, तर त्यासाठी ज्यांना हवंय त्यासाठी सुवर्ण संधी आहे. भलेही आपल्याला सगळ्या गोष्टी माहित नाही, पण जेवढ्या गोष्टी माहित आहे, जेवढ्या या परिपत्रकामध्ये आहे तेवढं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. बाकी जेव्हा प्रॉपर जी आर येईल, जेव्हा त्यामध्ये सिलेबस काय असेल किंवा कशा प्रकारे त्याची किती मार्कांची परीक्षा असेल, मग निगेटिव्ह मार्किंग असेल की नाही, या गोष्टी आपल्याला तेव्हाच क्लिअर होतील. आता या परिपत्रकामध्ये आपल्याला फक्त एवढंच कळणार आहे की एकूण जागा किती आहेत, आपण कुठे कुठे फॉर्म भरू शकतो, प्लस शैक्षणिक म्हणजे तुमची कितीपर्यंत तुम्ही शिकलेले हवेत आणि तुमची वेतन किती असतील, म्हणजे तुमचं वेतन काय असेल. फक्त एवढ्या एक चार पाच गोष्टी आहेत, पण त्या सुद्धा आपल्याला महत्वाच्या आहेत. आणि कुठल्या ग्रुपची परीक्षा आहे ती. तर विषय आपल्या समोरच आहे, वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग, बरोबर आहे. तर आता यामध्ये काय दिसते आपल्याला, प्रस्तुत प्रकरणी क्षेत्रीय स्तरावरून प्राप्त आकडेवारीच्या आधारे वन विभागात जवळजवळ बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवकांची पदे निर्माण करण्याबाबत प्रस्ताव आहे. किती पदं आहेत? बारा हजार नऊशे एक्क्याण्णव काय हवंय तर वनसेवक हवे आहेत. मग यामध्ये काय काय असते, बरोबर आहे. तर या हे मल्टीटास्किंग स्वरूपाचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार, रक्षक इत्यादी प्रकारचे सगळे यामध्ये यासाठी मनुष्यबळ हवे आहे. खरं तर हे परिपत्रक केव्हा आलेलं आहे तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे. कधी आलं आहे? दोन हजार चोवीस लाच आलेलं आहे, बरोबर आहे ना. पण चोवीस मे सॉरी बावीस मे दोन हजार चोवीस ला झालं होतं, पण मध्ये अटकलेलं काम, ठीक आहे. तर आता हे परिपत्रक परत प्रदर्शित झालेलं आहे, परत प्रकाशित केलेलं आहे. तर आता याच्यामध्ये जे तिथे आहे सेम इथे पण आहे. मग यामध्ये आपण पाहून घेऊयात की आपल्याला यामध्ये महत्वाचे पॉइंट कुठले कुठले आहेत ते, ठीक आहे.
काही डाऊट असेल तर तुम्ही सांगू शकता. चला, सगळ्यात महत्वाचं आता येतंय तुमच्या समोर, बघा नीट. वन विभागाचे विविध कामासाठी वनरक्षक या पदाचे खूप महत्व आहे. यासाठी त्यांनी आपल्याला दोन राज्यांची नावं दिली की देशामध्ये तमिळनाडू आणि कर्नाटक राज्यात वनरक्षक पेक्षा निम्न श्रेणीतील एक संवर्ग म्हणजेच फॉरेस्ट वॉचर या आधीच अस्तित्वात आहे, बरोबर ना. तर आता हे काय आहे, तर वन विभागात वनरक्षक पेक्षा निम्न श्रेणीतील एक गट ड हा नियमित संवर्ग निर्माण करण्याबाबत प्रस्तावित करण्यात येत आहे. त्या संवर्गाच्या ठळक बाबी खालीलप्रमाणे प्रस्तावित आहेत. तर आता हे जे पेपर असतील ते काय आहे, शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यात येणार आहे. आता आपल्याला कळलंच आहे हे पोस्ट काय आहेत, ग्रुप डी चे आहेत म्हणजेच गट ड चे आहेत, बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचा पॉइंट, यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांनाच नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल. स्थानिक याचा अर्थ ज्या वन विभागात नियुक्ती द्यायची आहे त्या वन विभागातील म्हणजे डिव्हिजन रहिवासी असा राहील. म्हणजे आता जेव्हा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तुमच्या डॉक्युमेंटवर जो ऍड्रेस आहे त्यामध्ये तुमचं वन विभाग जे येईल तुम्ही तिथेच फॉर्म भरू शकता. एक अट कळली की आपण फॉर्म कुठे कुठे भरू शकतो, तर आपल्या ऍड्रेस प्रूफवर जो वन विभाग आहे आपण फक्त तिथेच फॉर्म भरू शकतो. दुसरं काय सांगितलंय, सदर पद हे गट ड मधील राहील व त्याची सातव्या वेतन आयोगात वेतन श्रेणी एस वन म्हणजे पंधरा हजार पासून सत्तेचाळीस हजार सहाशे अशी राहणार आहे. सदर पदाचं नाव काय आहे, वनसेवक असं आहे. त्यानंतर आता यांनी इथे सांगितलंय शैक्षणिक अर्हता, हो ना. मग आता ती किती पाहिजे तुम्हाला, किमान दहावी पास ही ठेवण्यात आली आहे. तर उमेदवारांची कमाल शैक्षणिक अर्हता ही बारावी असावी. कमाल वयोमर्यादापेक्षा जास्त शिक्षण घेतलेले नसलेबाबत हमीपत्र उमेदवाराकडून लिहून घेण्यात यावे. कमाल मर्यादा बारावी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित उमेदवाराकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शैक्षणिक अर्हता असणाऱ्या उमेदवारांना संधी मिळणार नाही. मग आता यांनी अट काय सांगितली आहे इथे, जास्तीत जास्त बारावी पास पाहिजे, त्यापेक्षा जास्त नाही. म्हणजे तुम्ही कमीत कमी दहावी पास पाहिजे तर जास्तीत जास्त बारावी पास पाहिजे. बघूयात या अटीबद्दल पुढे काही जर चेंजेस घडलेच तर फार चांगलं होईल, हो ना. आता म्हणू नका आम्ही जास्त शिक्षण घेतलं म्हणून आमच्याकडनं चुका झाल्या का, आम्ही पाप केलं का, अजिबात नाही. बघू आता फक्त अट दिलेली आहे, आपल्याला शंभर टक्के काही माहिती नाही, परिपत्रकामध्ये आहे, कदाचित कॅन्सल होऊही शकेल किंवा ही अट अशीच्या अशी पुढे जाऊ शकेल. ठीक आहे.
अजून पाहूयात तुम्हाला यामध्ये काय काय सांगते मी. तर वनरक्षक म्हणजे गट क मधील पंचवीस टक्के पद ही वनसेवकांमधून पदोन्नतीने भरण्यात येतील. मग आता ह्याच्यामध्ये वन विभागात सध्या असलेले वनमजूर हे खालीलप्रमाणे काम करीतच आहेत. मग आपण त्यामध्ये पाहूयात की जबाबदाऱ्या आणि कर्तव्य काय काय आहेत. तर सगळ्यात पहिले नियत क्षेत्र वनसेवक म्हणजे वनरक्षकाचे मदतनीस. मग त्यामध्ये तुम्हाला बरचसं काम दिले, वनाचं संरक्षण व संवर्धन करण्याचं, वन्यजीवांचं संरक्षण करणे, वन्य गुन्हा नोंदवण्यासाठी सहाय्य करणे, तपासात सहाय्य करणे, वन वनव्यांपासून संरक्षण करणे, वनोपजीवांचे संरक्षण करणे, रोपवनाचे काम करणे. म्हणजे इथे आपल्याला अतिशय म्हणजे खूप कामं दिसत आहेत, बरोबर. दुसरं काय आहे तर परिमंडळ वनसेवक म्हणजे क्षेत्र सहाय्यकाचे मदतनीस. यामध्ये पण तसंच आहे, वनाचे संरक्षण व संवर्धन करणे, वन्यजीवांचे संरक्षण करणे, वन गुन्हा नोंदवण्यासाठी सहाय्य करणे किंवा तपासात सहाय्य करणे, तुम्ही वाचू शकता. त्यानंतर आहे वन परिक्षेत्र कार्यालयीन मदतनीस, यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, ठीक आहे. त्यानंतर संरक्षण पथक मदतनीस, त्यानंतर शासकीय कार्यालय व इतर ठिकाणी मदतनीस, तपासी तपासणी नाका मदतनीस, एकीकृत रोपवाटिका म्हणजे इंटिग्रेटेड नर्सरी आणि इतर म्हणजे वरिष्ठांकडून जी तुम्हाला कामं नेमून दिले जातील ते तुम्हाला करावी लागतील, शासकीय कामं. हम्म त्यानंतर प्राप्त माहितीनुसार सद्यस्थितीत पंचेचाळीस पंचेचाळीस म्हणजे चार हजार पाचशे पंचेचाळीस अधिसंख्य मजूर कार्यरत आहेत. तसंच वनवृत्ताकडून प्राप्त माहितीनुसार त्यांना आठ हजार चारशे सेहेचाळीस अधिकच्या मजुरांची आवश्यकता आहे. परंतु जे चार हजार पाचशे पंचेचाळीस अधिसंख्य मजुरांची पदे वेळेनुसार निरसित होणार असल्याने वन विभागाकडून एकूण बारा हजार एक बारा हजार नऊशे एक्क्याण्णव नियमित वनसेवक जे गट ड पदांची आवश्यकता आहे, म्हणजे ऑलरेडी आहे पण त्यांचे पद निरसित होणार आहे, त्यामुळे आपली पुन्हा आकडा किती झाला बारा हजार नऊशे एक्क्याण्णव. मग यामध्ये आपण सगळं वेतन तुम्हाला किती भेटणार आहे, मग महागाई भत्ता किती असणार आहे हे एकदा आपण पाहून घेऊया, ठीक आहे. एका वनसेवकाची वेतन श्रेणी एस वन म्हणजेच पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे मध्ये आहे. तुमचं जे मूळ वेतन असेल ते पंधरा हजार रुपये आहे. यामध्ये जो महागाई भत्ता आहे सेहेचाळीस टक्केच म्हणजे सहा हजार नऊशे रुपये आहे. घर भाडं अठरा टक्के किंवा किमान तीन हजार सहाशे रुपये आहे. स्थानिक पूरक भत्ता नव्वद रुपये आहे. वाहतूक भत्ता एक हजार रुपये आहे. कायम प्रवास भत्ता जे वनरक्षकाप्रमाणेच तुम्हाला पंधराशे रुपये आहे. म्हणजे एकूण तुम्हाला किती असणार अठ्ठावीस हजार नव्वद रुपये. ठीक आहे, तर चांगली गोष्ट आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत यामध्ये, हो ना.
बघा, वनसेवकांची बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे निर्माण करणे संदर्भात शासन निर्णयाचा मसुदा यासोबत यासोबत जोडला आहे. तरी वनसेवकांची बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे निर्माण करण्यात यावी ही आपल्या सगळ्यांकडूनच विनंती आहे. ठीक आहे, तर आता इथे तुम्हाला सांगितलेलं आहे, खाली एक चार्ट दिलाय की कुठल्या कुठल्या म्हणजे कुठे कुठे वन मजुरांची संख्या किती किती आहे ते. ठीक आहे, हळूहळू आपल्याला कळेलच सगळ्या गोष्टी. हम्म बरोबर आहे. बघा, अभ्यासाला सुरुवात करा, पण पुन्हा प्रश्न हाच आहे की मॅडम अभ्यास काय करायचा. आता कुठलीही परीक्षा झाली म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काही काही विषय असतात जे कंपल्सरी येतातच. मग त्यामध्ये जीके पण असतं, मराठी पण असतं, बुद्धिमत्ता पण असतं, गणित पण असतं आणि कदाचित सरळ सेवेमार्फत जर भरण्यात येणार असेल तर माझ्या मते इंग्रजी विषय पण असू शकेल. दहावी बारावी बेसवर ही परीक्षा असेल, त्यामुळे त्याचं काठिण्य पातळी काही जास्त नसणार आहे, बेसिक असेल, ज्या पद्धतीने यांची पदं आहेत आणि ज्या पद्धतीने अं सगळ्या गोष्टी आहेत त्या पद्धतीने. त्यामुळे अभ्यास करायला चालू करा, असं नका म्हणू की जेव्हा येईल कन्फर्म होईल तेव्हा आपण पाहूयात. बाकी बारावीच्या पुढच्यांनी लगेच अभ्यास करायचा की नाही, तर अभ्यास कराच, बघूयात. इथे नाही वापर झाला तरी कुठल्याही येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा तो अभ्यास काही वाया जाणार नाही. त्यामुळे ज्यांची दहावी बारावी झालीच आहे त्यांनी तर कंपल्सरी अभ्यासाला सुरुवातच करायची. यामध्ये जर अजून काही अपडेटेड माहिती आली तर मी तुम्हाला लगेच सांगून देईल. बाकी काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगून द्या. ठीक आहे, चला भेटते पुढे. Thank you, bye.